कर्जत जामखेड तालुक्यात दुष्काळाचा प्रश्न गंभीर असताना पालकमंत्र्यांचं त्याकडे दुर्लक्ष झालं असून लोकसभा निवडणुकीत या तालुक्यात राष्ट्रवादीला आश्चर्यकारक मताधिक्य मिळेल असा दावा राष्ट्रवादीचे नेते रोहित पवार यांनी केलाय. तालुक्याचा प्रचार दौरा केल्यानंतर जामखेडमध्ये पत्रकारांशी बोलताना पवार यांनी पालकमंत्री शिंदे यांच्यासह विखेंवर टीका केली. राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते रोहित पवार यांनी जामखेड तालुक्याचा प्रचार दौरा करून लोकसभेला आघाडीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांना विजयी करण्यासाठी मतदारांना आवाहन केलं. जामखेडमध्ये पत्रकारांशी बोलताना रोहित पवार यांनी कर्जत जामखेडमध्ये पाणी, जनावरांचा चारा प्रश्न अतिशय गंभीर असल्याचं सांगत पालकमंत्री इतरांच्या भाषणाची टिंगल करण्यात व्यस्त असल्याचा आरोप केला.
तुम्ही बघितलं 2014ला ते जेव्हा भाषण करायचे तेव्हा विकासाचे मुद्दे असायचे, म्हणायचे आम्ही गुजरात मॉडेल, हे मॉडेल, ते मॉडेल. आज त्यांच्या कुठलाही मुद्दा नाही. मग कुठला मुद्दा घ्यायचा तर मग पवारसाहेब आम्हाला घाबरले. अरे पवारसाहेब गेले कितीतरी 55 वर्ष त्यांनी कुठलंही इलेक्शन असेल तर एक सुद्धा इलेक्शन ते हारले नाहीत. आणि घाबरण्याची जो गोष्ट सोडूनच द्या. पवारसाहेब निवडून येतात ते लोकांकडे निवडून येतात. ही लोकशाही आहे. लोकशाहीच्या बाबतीत पवारसाहेब कधीही घाबरत नाही. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय होती, पवारसाहेब आज जर बघितलं तर आज महाराष्ट्र राज्यभर ते फिरतायत, आज देशभर ते फिरतायत. आणि आज जर अख्ख्या देशामध्ये जर काँग्रेस आणि मित्रपक्ष आहेत तर त्यांना कुणी एकत्र आणू शकतं आणि UPA सरकार जर कुणी करू शकतं ते फक्त एक व्यक्ती आहेत, ते म्हणजे पवारसाहेब. म्हणून पहिली जेव्हा सभा मोदी साहेबांची वर्ध्यात झाली तेव्हापासून आजपर्यंत नुसतं नुसतं पवार साहेबांच्या विरोधात हे बोलत चाललेत आणि विकासाच्या बाबतीत काही नाही, शेतकऱ्याच्या बाबतीत काही नाही. अरे 2014 पासून आजपर्यंत तुम्ही काही कामं केली असेल त्याच्याबद्दल तुम्ही बोला. आज जर तुम्ही बघितलं तर लोक आता त्यांचं भाषण जेव्हा प्राईम मिनिस्टर साहेबांचं चालू होतं तेव्हा TV बंद करतात आणि इथंही आपले पालकमंत्री जेव्हा भाषण करतात ते दुसऱ्याच्या भाषणाची टिंगल करतात. आणि टिंगल करू नका, आज टिंगल करण्याचे दिवस नाहीत. आज जर बोलायचं असेल मूलभूत गोष्टीवर बोला, पाण्यावर बोला, शेतकऱ्यावर बोला, त्यांच्या अडचणीवर बोला, पण त्याच्याबद्दल कुणीच बोलत नाही. त्यांना असं वाटतं की कदाचित 2014ला लोकांना आम्ही फसवलं त्याच पद्धतीने आत्ताही फसवू. पण लोक एवढी खुळी नाहीत. लोकांना माहिती आहे की 2014ला ह्या लोकांनी फसवलं आणि या 2019ला परत एकदा आपल्या विचाराचं सरकार कसं येईल याच्यासाठी लोक नक्कीच लोकांनी आता हे मतदान हातात घेतलंय, हे इलेक्शन हातात घेतलं. उमेदवार आहेत ते बोलतात की नातवंडाकडे राष्ट्रवादीचं हे आहे. अरे बाबा, राष्ट्रवादी ही एक लोकशाहीवर चालणारी पार्टी आहे आणि त्या पार्टीमध्ये लोक आणि तिथे असणारे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्याशी चर्चा केल्याशिवाय कुठलीही गोष्ट ही केली जात नाही. आणि तुम्ही जर BJPचे उमेदवार जे दक्षिण नगरचे आहेत त्यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं ते म्हणतात त्यांच्यावर अन्याय झाला, त्यांच्यावर अन्याय झाला. या परिसरामध्ये फिरत असताना लोक म्हणतात जिल्हा परिषदचं जेव्हा इलेक्शन होतं तेव्हा हेच BJPचे जे उमेदवार आहेत आता डॉक्टर सुजय हे हेलिकॉप्टरली फिरत होते. तुम्ही हेलिकॉप्टरली प्रचारासाठी फिरू शकता. तुमच्या आईंकडे 3दा नगराध्यक्षाचं आपलं जिल्हा परिषद अध्यक्षाचं पद आहे. तुमच्या वडिलांकडे 20 वर्ष मंत्रिपद होतं, आता ते विरोधी पक्ष नेते आहेत. तुमच्या आजोबांकडे मंत्रिपद होतं आणि ते कितीतरी वेळ खासदार होते. हे सर्व बघता आणि तुमच्याकडे एवढे मोठे संस्था आहेत आणि तरी तुम्ही म्हणता तुमचे अन्याय झाला. आज ते म्हणतात की माझ्यावर अन्याय का झाला, कारण का माझे आई वडील प्रचारासाठी फिरत नाही. तुम्ही कर्जत जामखेड नाही तर कुठल्याही तालुक्यामध्ये विचारा, तिथं त्यांच्या आई असतील नाही तर त्यांचे वडील असतील, हे सर्व लोकांना जाऊन भेटतात की माझ्या मुलाला मतदान करा. म्हणजे एका साईडला राधाकृष्ण विखे पाटील साहेब म्हणतात की मी मुलाच्या प्रचाराला फिरणार नाही कारण मी काँग्रेसमध्ये, तरीसुद्धा या 2, 3, 4, 5 तालुक्यामध्ये ते फिरतात. मग राधाकृष्ण विखे पाटील बोलून सुद्धा जर ते तसे वागत नसतील तर किती चुकीची गोष्ट आहे. एवढं मोठी व्यक्ती आहे आणि मुलगा सुद्धा नुसतं भावनिक राजकारण करतायत. 2 महिन्यापूर्वी बीजेपीच्या विरोधात बोलत होते आणि आता त्यांना मुद्दे नाही म्हणून मग काय करायचं, लोकांना भावनिक करायचं. अरे कसला अन्याय तुमच्यावर झाला, एवढी पदं तुमच्याकडे असताना सुद्धा तुम्ही अन्याय झाला असं म्हणताय, फार चुकीची गोष्ट आहे. आणि शेवटी राधाकृष्ण विखे पाटील स्वतः म्हणाले की माझा मुलगा माझा ऐकत नाही. आता मला तेच सांगायचं आहे, जो मुलगा वडिलांचा ऐकत नाही तो थोडी सर्वसामान्य लोकांचा ऐकणार आहे. म्हणून मला मतदारांना सांगायचं आहे की राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहेत संग्राम जगताप यांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून दिलं पाहिजे.
या मतदारसंघात राष्ट्रवादीला अनुकूल वातावरण असून विखे भावनिक आवाहन करून जनतेला फसवत असल्याची टीका केली. प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक वीर, Mahanagar News ब्युरो, जामखेड.